पर्यंत आम्ही सगळ्यांसोबत उभे राहिले, सगळ्यांबरोबर कामं केलं, पण आतापर्यंत जे काम आमच्या Padvi साहेबांनी केलेलं आहे तसंच काम कोणीच केलं नाही. आणि इथे आपलं अक्कलकुवा तालुक्यामध्ये कामचा विकास काय झाला नव्हता. अडीच वर्ष झाले आमच्या दादा एम एल सी आमदार बनले, त्याच्या त्याच्यानंतर इथेच काम झालं आहे. त्याच्याबद्दल कोणीच काम केलं नव्हतं. आणि आमचे उपसरपंच इम्रानभाई यांनी पण खूप कामं केलं. इथे आपली दर्गा कॉलनी आहे, याच्यामध्ये गटरचं काम, हे काम, ते काम सगळे यांनीच केले आहे. आतापर्यंत कामी कामं करणारे कोणच नाही होते, बरोबर. आता इलेक्शन आलं मग सांगताय आम्ही करणार, आम्ही करणार. आतापर्यंत झोपले होते का? हा, आता आम्ही आले काम करायला तर मग सांगताय आम्ही करणार आहे. मग तुम्हीच करणार होते तर आतापर्यंत करून द्यायला पाहिजे होतं. हा, आता आमच्या दादांनी कालची सभामध्ये सांगितलं का मी निवडला तरी पण तुमच्या सोबत आहे, नाही आला तरी पण तुमच्या सोबत आहे. आप आपल्या सोबत तो माणूस आहे म्हणजे आपल्याला कोणाची गरज नाही. आणि आपल्याला कोणाच्या म्हणजे कोण आपल्या सोबत आहे काय आहे ते बघायचं नाही, आपल्याला पुढे काय चाललंय ते नाही बघायचे, आपल्याला हे बघायचे आपल्या तालुक्यामध्ये कोण आहे, बरोबर. आपण आता के सी Padvi साहेबांना वोट करणार, ते आपल्याला भेटता नाही, डायरेक्ट मुंबईला राहतात ते, त्यांच्यासोबत आपलं बोलणं होत नाही. त्यांचं पी ए फोन उचलतो आणि सांगतो का आम्हाला आमचे साहेब कामावर आहे, आमचे साहेब ऑफिसमध्ये आहे, आपलं बोलणं होत नाही. आणि हिना गावीत तसेच, हिना गावीत पण एक वेळेस आली म्हणजे आपल्याला दिसत नाही. आणि आपले आमदार साहेब Amshya Dada Padvi जे आहे ते आपल्या घरीच राहतात. वीस रुपयाचं पेट्रोल टाकलं, बाईकला किक मारली का त्यांच्या घरी, त्यांच्यासोबत आपण बोलू शकता, बसू शकता. काय तर आपल्याला या या वेळेस असं करायचं आहे की फक्त आणि फक्त आमच्या दादालाच निवडून आणायचं आहे. एक नंबरचं बटन दाबून धनुष्यबाणच्या निशाणला दाबून आपल्याला प्रचंड मताने विजय करायचा आहे.
आमच्या दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमच्या दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.